ठळक बातम्या. माजी केंद्रीय गृहमंत्री शिंदे यांचा अक्कलकोट तालुका दौरा, विविध ठिकाणी घेतले देवदर्शन. अक्कलकोट येथे सहकार मंत्री, पालकमंत्री यांच्या उपस्थितीत भाजपा कार्यकर्ता मेळावा संपन्न. आणि अक्कलकोट तालुक्यात बंजारा समाजाकडून होळी उत्सव साजरा. माजी केंद्रीय गृहमंत्री व सोलापूर लोकसभेचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी गुरुवारी अक्कलकोट तालुक्याचा दौरा केला. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी अक्कलकोट शहर व तालुक्यातील विविध मंदिरांना तसेच हैदरा येथील दरगाहला भेट देऊन दर्शन घेतले. सुशीलकुमार शिंदे यांचे सोलापूर रस्त्यावरील एम एस सी बी जवळील डॉक्टर आंबेडकर चौकात आगमन होताच काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. याप्रसंगी ज्येष्ठ नेते सातलिंगप्पा मैत्रे, मल्लिकार्जुन पाटील, चेतन नरोटे, रॉकी बंगाळे, अरुण शर्मा, चंदन आडवीतोटे, भीमा कापसे, अशफाक बळोरगी, गफूर शेरीकर, बसवराज अळ्ळोळी, गुरु हबसी आदींसह इतर नेते मंडळी उपस्थित होते. याप्रसंगी सुशीलकुमार शिंदे यांनी श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरास भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीमध्ये शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी शिंदे यांचा सत्कार केला. हैदरा येथील हजरत ख्वाजापीर सैफुल मुलूक दरगाहला शिंदे यांनी भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी त्यांनी फुलांची चादर अर्पण केली. डिग्गेवाडी येथील बंजारा समाजाच्या वतीने शिंदे यांचे भव्य स्वागत करण्यात आले. अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे माजी जिल्हा परिषद सदस्य महबूब मुल्ला यांनी शिंदे यांचे स्वागत केले. नागणसूर येथे मल्लीनाथ भासगी यांनी शिंदे यांचे स्वागत केले. गावातील मठामध्ये शिंदे यांनी महास्वामींचे दर्शन घेतले. शिंदे यांनी शिवपुरी येथे चालू असलेल्या होमहवनस्थळी भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले यांनी शिंदे यांचे स्वागत केले.
इथं तिन्ही तालुक्यामधून अक्कलकोट सोडून तिन्ही तालुक्यामधले सहकारी इथं आले, त्यांचेही काही प्रश्न आहेत, ते जरूर आत्ता ह्या वेळेस काही ते प्रश्न सोडवता येणार नाहीत, पण निवडणुका झाल्यानंतर आपल्याला ते प्रश्न सोडवता येतील. मी आत्ता ज्यांच्या हे रॉबिनहूड संस्थेचं त्यांनी स्वागत केलं, अन्न राहिलेलं अन्न खराब होऊ नये, ते गरिबांना ज्यांना गरज आहे त्यांना देण्याचे काम करते, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. असं खरं काम शोधून करण्या काढण्याचं काम ही या संस्थेने केलेलं आहे आणि त्याला आपले लोक सहयोग देतात, ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. अन्न वाया जाऊ नये, त्यांना खरोखरच गरीब लोकांना ज्यांना जरुरी आहे त्यांच्याकरता म्हणून ते अन्न देण्याचा प्रयत्न करतात, याचं मी स्वागत करतो.
अक्कलकोट येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने गुरुवारी कार्यकर्ता संवाद मेळावा घेण्यात आला. हा मेळावा लोकापुरे मंगल कार्यालयात पार पडला. याप्रसंगी सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, जिल्हा अध्यक्ष शहाजी पवार, डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, नागणसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, नगराध्यक्षा शोभा खेडगी, तालुका अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे, यशवंत धोंगडे, दत्ता तानवडे, मल्लीनाथ स्वामी, प्रभाकर मजगे, सुरेखा होळीकट्टी आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना सहकार मंत्री देशमुख म्हणाले, काँग्रेसच्या काळात सर्व कामे कागदावरच होती. भाजपा मात्र प्रत्येक काम करत आहे. काँग्रेसनेच शेतकऱ्यांची वाट लावली आहे. मोदी सरकारने स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाप्रमाणे शिफारशी लागू केल्या. भाजपाने देशातील गरीब आणि श्रीमंतातील दरी कमी केली असून सरकारच्या चांगल्या कामाचा प्रचार कार्यकर्त्यांनी करावा असे आवाहन केले. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, शहाजी पवार, जयसिद्धेश्वर महास्वामीजी, सुरेखा होळीकट्टी, श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजपाचे नगरसेवक, सरपंच, पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील बेचाळीस बंजारा तांड्यांमध्ये होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बंजारा समाजाकडून महिनाभर होळी उत्सव साजरा करण्यात येतो. बंजारा समाजाची होळी व त्यानंतर साजरा होणारी लेंगी महोत्सव ही एक सांस्कृतिक पर्वणीच असते. वर्षभरात जन्मलेल्या मुलांचा धुंड म्हणजेच पाळण्याचा कार्यक्रम साजरा केला जातो. हलगीच्या तालावर बंजारा समाजातील महिला वर्ग हा नृत्य साजरा करतो. पुरुष व महिला मिळून लेंगी नृत्य करतात. बंजारा तरुण तरुणीत लेंगी नृत्य ही पाहावयास मिळतो. बंजारा समाजातील महिला पारंपरिक वेशभूषा करून या होळी उत्सवात सहभागी होतात. बंजारा समाजाचा होळी उत्सव हा आकर्षक असतो. अक्कलकोट तालुक्यातील बेचाळीस बंजारा तांड्यांमध्ये होळी सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला.